साहिल आलाय. साहिल हा वेस्ट इंडिजला शिकायला असतो, तर आपल्या पालखीच्या सेवेसाठी तो आता पालखीला. साहिल, काय बोलायचं आहे तुला?
दरवर्षी वेस्ट इंडिज वरून, दरवर्षी वेस्ट इंडिज वरून, दरवर्षी तो वेस्ट इंडिज वरून फक्त पालखीसाठी येतो 4 दिवस सुट्ट्या काढून.
काय ना, आपल्या प्रितेश लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, बस एवढंच.
हा, तर अशा आपल्या
आणि त्याचा आता आम्ही तिकडं आपला तुकाराम मठामध्ये सत्कार करणार आहे आणि तो आपला कोलाडला दाखवणार आहे तो सत्कार आपला.
तर नक्की. हा, तर बोला, तुम्ही येता का माझ्या आईच्या सेवेला, तुम्ही येता का? सोबत ताईस पण आले आहेत चालत. हे बघा, बघताय, अजूनपर्यंत व्यवस्थित चाललेले आहेत. नाश्ता पाणी फुल भरपूर चाललेलं आहे यांचा, सेवा पण भरपूर चाललेली आहे. तर मस्त आपले छोटे सेवेकरी आले, त्यांनी सर्वांना चॉकलेट आणले. हे बघा. बाबू, बाबू, नाव काय तुझा? बाबू, नाव काय तुझा?
पालखीला चालत आलोय म्हणून मला मस्त वाटतंय. चालताना फिरायला पण खूप मस्त वाटतंय. धन्यवाद.
तर मस्त यावर्षी आपण चालणार आहे. तर यावर्षी सगळी मंडळी जेवायला बसलेत आता. दुपारचे पोहोचले शिरवण्यामध्ये आणि जेवणाचा टाइम झालाय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आपली पालखी निघाली आहे गावातून, आपण नाचत वाजत निघालोय. तर आत्ता आपल्या तलोलीला नाश्ता आहे. सो सर्व आपली पालखीचे पदयात्री चाललेत पुढं. तर आपण पण जाणार आहे. सोबत राकेश आहे माझ्या दरवर्षीप्रमाणे. राकेश, काय बोलशील आजचा दिवस?
आपली पालखी एकदम सुखाची झाली झाली पाहिजे आणि खूप मजा येणार आहे या पालखीला.
तर नक्की तुम्ही
यावर्षी पब्लिक थोडा जास्त आहे आपल्या.
यावर्षी पब्लिक पण जास्त आणि एन्जॉयमेंट पण भरपूर करणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. तर चला, आता आपला तळोली नाक्यावर म्हणजे नाश्ता आहे, तो नाश्ता वगैरे करूया आपण. चला.
तर आता आपली पालखी तलोलीमधून निघाली आहे. नाश्ता वगैरे सर्वांनी केलाय, मस्तपैकी सर्वांनी नाश्ता केलाय. सर्व आपली मंडळी आहेत, नाश्ता करून बसलेत. तो आपला पालखी निघाले. तर मित्रांनो, आता पोहोचलो आपण घनसोलीमध्ये. मोरेश्वर आपले पालखीच्या सेवासाठी आपल्या सर्व पोरांना टोप्या वाटप करतोय यावर्षी. भास्कर पण आहे, सर्व मित्र परिवार टोप्या वगैरे चालताना ऊन लागू नये याची काळजी घेण्यासाठी आपल्या मोरेश्वर आहेत. तो सर्व पोरांना टोप्याचा वाटप मोरेश्वर करतोय. सर्वांना टोप्याचा वाटप. घ्या, दोघं दोघं घ्या ना.
शे चालत येते तू लॉशे, चालत येते. तर अशा प्रकारे सर्वांना टोप्या वाटून झालेल्या आहेत. सर्वांनी टोप्या वगैरे घालण्यास आपल्या सावली लागावी म्हणून याची काळजी मोरेश्वर आणि भास्कर यांनी घेतलेली आहे. धन्यवाद मोरेश्वर आणि भास्कर. तर चला जाऊया आता पुढे. पोहोचलोय आता शिरवणे गावामध्ये आपण. आज दुपारचं जेवण आपल्या शिरवणे गावात आहे. आपले सेवेकरी आहेत, सर्व सेवेकऱ्यांनी पालखी ऑलमोस्ट पोहोचलेली आहे. तर सगळी मंडळी जेवायला बसलेत आता. दुपारचे पोहोचले शिरवण्यामध्ये आणि जेवणाचा टाइम झालाय. वेदू जेवला का? मग अजून जेवतो?
खूप झाड आहे.
5 मिनिटं नाही नाही पोरा दमल्या नाही बघा. ही अशी पोरं आहेत, रानाची पोरं सगळे अशीच आहेत. हे बघ, माझ्या झोपात नाटक करतं काय तू? हा, जेवून आता बसले तिथं, झोपतात काय, आराम केलाय.
तर मित्रांनो, आता जेवून आम्ही निघालोय पुढच्या प्रवासाला. भरपूर एन्जॉय करतात सर्व मुलं आहेत, चालतायत. भरपूर यावेळेस मुलं वगैरे आहेत. चालण्याचा आनंद घेत आहेत सर्वजण. कशी चालत आला? तर दुखायला लागलं बघून बघून एवढी. तर मित्रांनो, यावर्षी आपल्या देखील चंद्रकांत देखील आपल्यासोबत पालखीला चालत येतोय. तर मला वाटतं फर्स्ट टाइम असेल. नाही, किती वेळा आलाय मला?
तो आलेला आहे, अनुभव आहे भरपूर.
हा, तरी राकेश सांगतो ही तिसरी वेळ आहे. राकेश, चंद्रकांत काय बोलशील पालखीबद्दल आपल्या? तर प्रवास चालू झालाय मित्रांनो आपला. आता जेवलोय, शिरावरून निघालोय. सो आता आपला पुढचा होल्ड खारघरमध्ये असणार. खारघरमध्ये आपले दिवाळीचे मामा आहेत, ते आपला नाश्ता आणि कोपरीचे ताई मामा आहेत, ते पण आपली नाश्त्याची सोय करणार आहेत. तर चला बघू प्रवास कसा होतोय तो. हे बघा, सर्व पदयात्री चाललेत आणि मागं आपली पालखी देखील आहे. तो चला, ठीक आहे पालखी. बघताय मित्रांनो, रोशन आहे आपल्यावर यावर्षी सुद्धा पालखीला चालत आलाय. रोशन, काय बोलशील एकविराच्या पालखीला चालत आलाय सर?
पालखीला चालत आलंय म्हणून मला मस्त वाटतंय. चालताना फिरायला पण खूप मस्त वाटतंय. धन्यवाद.
तर मस्त यावर्षी सुद्धा आपण चालणार आहे. तर यावर्षी रोशन सुद्धा आपला लहान आहे पण भरपूर चालणार आहे यावेळेस. तर चला बघूया कशी आपली पालखी होते. बोला एकविरा माते की.
जय.
सोबत ताईस पण आले आहे चालत. हे बघा बघताय, अजूनपर्यंत व्यवस्थित चाललेले आहेत. नाश्ता पाणी फुल भरपूर चाललेलं आहे यांचा, सेवा पण भरपूर चाललेली आहे.
आघाडी वाढ, आघाडी वाढ.
तर मस्त आपली पालखीचं एन्जॉय करत चालले सर्व. आपले सेवेकरी पण आहेत सर्व.
आम्हाला सेवा करायला भरपूर मजा येते. या वर्षाच्या वाट पाहतो.
सेवेकरी काय भेटणार नाही, यांना फोन करून बोलवायला लागतंय.
ए, पाणी द्या, पाणी द्या.
आम्ही सगळ्यांची चांगली सेवा करतो. आम्ही कोणाला काय कमी पडू देत नाही.
फोन करून बोलवायला लागतंय, सेवा द्या.
आम्हाला अजूनपर्यंत कोणीच फोन केला नाही. आम्ही स्वतः त्यांना फोन.
अशी आपली मजा एन्जॉयमेंट मस्ती चालूच राहणार आहे.
अशी आम्ही दरवर्षाप्रमाणे वाट बघतो.
पोचलोय खारघरमध्ये आणि नाश्त्याचा टाइम झाला आमचा. तर गंगेश मामा आहे, त्याने आपल्याला नाश्ता घेऊन आलोय. सर्वजण नाश्ता करतायत. सकाळपासून नाश्ता जेवण वगैरे दबाके खाल्लंय आणि आता बघा चाय, एका हातात जिलेबी एका हातात चाय, फुल पैसा वसूल. <laughs> वेदू वेदू काय बोलशील, फुल पैसा वसूल हाय. संध्याकाळ ठेवला काही नाही होत, काय बिंदास. आता संध्याकाळचे नाश्त्याचा टाइम झालाय, सर्वांनी नाश्ता करताय तिथं सर्व मित्र परिवार. संध्याकाळचा नाश्त्याचा टाइम झालाय. सो नाश्त्यामध्ये जिलेबी आहे, समोसा आहे, तुला तुला चहा नाही हो प्रमोद भाईने चहा, वडापाव आहे. सर्व नाश्ता वगैरे करतायत. तर मित्रांनो आता आपण ते संध्याकाळची वेळ झालेली आहे. तर संध्याकाळी आपण कोपरा गावामध्ये पोहोचतोय. कोपरा गावामध्ये आपल्या नाश्त्याची व्यवस्था वगैरे सेवेकरांनी केलेली आहे. तर आता आपल्या पालखीला भेट देण्यासाठी कोपरे गावाचे माजी सरपंच संतोषजी तांबोले हे साहेब आले, त्यांचा आपल्या पालखीच्या वतीने यथोचित सन्मान केला जातो. मी महेश मोदी साहेबांना विनंती करतो की त्यांचा सन्मान करायचा आहे. जोरदार टाळ्या वाजवून त्यांचा सन्मान करायचा आहे. तर धन्यवाद सर. तर आपल्या नवी मुंबईची मानाची पालखी, या पालखीचे अध्यक्ष शैलेशजी भोईर साहेब हे देखील आपल्या पालखीला भेट देण्यासाठी आलेले आहेत. तर त्याचा देखील आपल्या पालखीच्या वतीने यथोचित सन्मान केला जातोय. महेश मोदी यांना विनंती करतोय की त्यांना सन्मान करायचा आहे.
व्यवस्था तर आपल्या आता नाश्त्याची व्यवस्था आपले कोपरेगावचे समाजसेवक विपुल कोहली यांनी केली आहे. तर त्यांचा देखील पालखीच्या वतीने यथोचित सन्मान केला जातोय. तर त्यांना महेश मोळी साहेबांना विनंती करतो की त्यांचा यथोचित सन्मान करायचा आहे. ते नाव काय?
प्रांजल प्रांजल प्रांजल.
तर प्रांजल कोहली यांचा देखील पालखीच्या वतीने यथोचित सन्मान केला जातो.
कोली.
बोट कोणी बनवलं? बोट कोणी बनवलंय?
जोरदार टाळ्या वाजवून त्यांचा सन्मान
तो
विटावकर आहे, विटावकर.
करायचा.
नाही, इथला मुलुंडचा आहे.
म्हणून काय?
ना ना, लाईट आहे त्यान.
पालखीसाठी परत नाश्ता परत चायची व्यवस्था केली आपले दिवाळे गावचे गंगेश कोळी यांचा देखील यथोचित सन्मान केला जातो. जोरदार टाळ्या वाजून त्याचा सन्मान करायचा आहे.
नाही नाही, घे घे घे.
धन्यवाद. अशीच सेवा आमच्यासाठी करत राहा. जय श्रीराम.
आपले छोटे सेवेकरी आले, त्यांनी सर्वांना चॉकलेट आणले. हे बघा. बाबू, बाबू नाव काय तुझा? बाबू नाव काय तुझा? इथं सेवेकरांसाठी आपल्याला मस्तपैकी चॉकलेट घेऊन आले. तिथे दीदी पण आहे. नाव काय तुझं? नाव काय तुझं? नाव काय? कोणतं? रुद्र. रुद्र रुद्र. आणि तिथं बघताय आपल्या सेवेसाठी चॉकलेट आणलेत. चंद्रकांत चॉकलेट घे. ते बघ दीदीने.
दे कोण दे सर्वांना.
दे इथं दे. ते दादा सण दे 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 इथं दादा सण दे दे ते दे त्या दादा सण दे दे दादा सण दे, दादा सण दे, दादा सण घे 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 चॉकलेट घे. अम्या जय.
बघताय सुजलचा पहिल्याच दिवशी विकेट पडलाय, त्याला चालायला पण जमत नाही, काठी घेऊन चालतोय. सुजल सुजल सुजल, सुजलचा पहिल्याच दिवशी विकेट पडला, चालायला पण जमत नाही.
ब्लॉग मध्ये आहे फेमस.
कुंदन आहे, कुंदन त्याच्या सपोर्टला आहे. कुंदन
काठीवर फेमस होला आता तो.
कुंदन त्याच्या सपोर्टला आहे.
बाहेर नाही, बाहेर नाही.
घंटा वाजते देवलाला
कारले गावाला माझे आईचे देवलाला कारले
तुम्ही येता का माझ्या आईच्या भेटीला, तुम्ही येता का? तर मित्रांनो आपल्यासोबत साहिल आलाय. साहिल हा वेस्ट इंडिजला शिकायला असतो. तर आपल्या पालखीच्या सेवेसाठी तो आता पालखी. साहिल, काय बोलायचं तुला?
दरवर्षी वेस्ट इंडिज वरून, दरवर्षी वेस्ट इंडिज वरून, दरवर्षी तो वेस्ट इंडिज वरून फक्त पालखीसाठी येतो 4 दिवस सुट्ट्या काढून.
सबस्क्राईब करा.
हा, तर अशा आपल्या
आणि त्याचा आता आम्ही तिकडं आपलं तुकाराम मठामध्ये सत्कार करणार आहे आणि तो आपला पोलाडला दाखवणार आहे तो सत्कार आपला.
नक्की. हा, तर पोलादचा बरोबरच असतो कंटिन्यू.
आणि त्याचं मत असं आहे की बहुतेक शनिवारी म्हणजे आपली पालखी पोचते त्या दिवशी डीजे ब्रावो ते सुद्धा येणार आहेत तिथे.
वा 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 वा, तर नक्की आपल्या साईडसाठी लाईक करा. चला. पोचलो आता पनवेलमध्ये एकविराईच्या मंदिरात. तर एकविराईचं दर्शन घेऊन आज तक्का गाव पनवेलमध्ये पोचलोय. तर सर्वजण आलेत आता मित्रपरिवार दर्शनासाठी. एकविरा मातेचं मंदिर आहे तक्का गावामधलं. सर्वजण दर्शन घेत आहेत. सो चला आपण पण दर्शन घेऊ.
पोचलोय पनवेलमध्ये आता आणि जेवणाचा टाइम झालाय. सर्व आता जेवायला बसलेत. सेवेकरी पण आहेत.